महाशिवपुराण कथेच्या अनुषंगाने मोहिदा रोड,खेतिया रोड,डोंगरगाव रोड,दोंडाईचा रोडवर अनाधिकृत केलेले अतिक्रमण काढण्यास बजावली नोटीस. शहादा नगरपालिकेच्या हद्दीतील मोहिदा रोड,खेतिया रोड,डोंगरगाव रोड,दोंडाईचा रोडवर अनाधिकृत टपऱ्या, भाजीपालाच्या लॉरी, पत्र्याचे शेड, कच्चे शेडचे अतिक्रमण. दिनांक 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 रोजी महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले असून सदर कथे स्थळा पावेतो भाविकांचे मोहिदा रोड,खेतिया रोड,डोंगरगाव रोड,दोंडाईचा रोड हे जाण्याचे मार्गवर अतिक्रमणामुळे रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होणार असून सदर रहदारी मुळे वित्तीय व जीवित हानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यानुषंगाने नगरपालिका शहादामार्फत संबंधित अतिक्रमधारकांना नोटीस देण्यात आले असता अनाधिकृत अतिक्रमण 5 दिवसांचे आत सदर जागा पूर्ववत करावे, तसे न केल्यास नगरपालिकामार्फत अतिक्रमण काढून घेण्यात येईल. होणा-या नुकसानास आपण स्वतः जबाबदार राहणार. तसेच आपणांवर महाराष्ट्र नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 चे कलम 52, 53, 54 नुसार कारवाई करण्यात येईल. महाशिवपुराण कथे अगोदर अतिक्रमण मोकळे होते की नाही याकडे शहरवाशीयांचे लक्ष लागून आहे.